रे गुरु बिन घोर अंधेरा, साधु रे गुरु बिन घोर अंधेरा.
रे गुरु बिन घोर अंधेरा, साधु रे गुरु बिन घोर अंधेरा.
साधो रे गुरु बिन घोर अंधेरा, साधो रे गुरु बिन घोर अंधेरा.
साधु रे गुरु बिन घोर अंधेरा, साधु रे गुरु बिन घोर अंधेरा.
जैसे दीपक मंदिर बिन सुना, जैसे मंदिर दीपक बिन सुना, ना वस्तु का बेरा. साधो रे गुरु बिन घोर अंधेरा, साधो रे गुरु बिन घोर अंधेरा.
साधु रे गुरु बिन घोर अंधेरा, साधु रे गुरु बिन घोर अंधेरा.
मृग के नाभि बसे कस्तूरी, मृग के नाभि बसे कस्तूरी, नाही मृग को बेरा.
साधु रे
गाफिल हो के फिरे वन खंड में, गाफिल हो के फिरे वन खंड में, सूंघे घास घनेरा. साधो रे गुरु बिन घोर अंधेरा, साधो रे गुरु बिन घोर अंधेरा.
साधु.
रे गुरु बिन घोर अंधेरा, साधू रे गुरु बिन घोर अंधेरा.
जब तक कन्या रहे कवारी, जब तक कन्या रहे कवारी, नाही पती का बेरा. आठो पहर आलस में रहे, खेल खेले घनेरा. साधो रे गुरु बिन घोर अंधेरा, साधो रे गुरु बिन घोर अंधेरा.
साधू रे गुरु बिन घोर अंधेरा, साधू रे गुरु बिन घोर अंधेरा.
जैसे मंदिर दीपक बिन सुना, जैसे मंदिर दीपक बिन सुना, ना वस्तु का बेरा. साधो रे, साधो रे, साधो रे, साधो साधु रे, साधु रे, साधु रे, साधो रे गुरु बिन घोर अंधेरा, साधो रे गुरु बिन घोर अंधेरा.
साधू रे गुरु बिन घोर अंधेरा, साधू रे गुरु बिन घोर अंधेरा.
सद्गुरुचार्य महाराज सद्गुरु विश्वचैतन्य शिवाचार्य महाराज की जय.
महाराज की जय.
लावा.
वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराज यांचा एकशे शेहेचाळीसवा स्मृती महोत्सव सद्गुरू सिद्धलिंग शिवाचार्य गुरुमाऊली यांच्या पावन उपस्थितीमध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या या सोहळ्यातील हा आजचा तृतीय दिवस. सकाळी नियमितप्रमाणे रुद्राभिषेक, गाथा पारायण व तदनंतर हरिभक्तपरायण सीताराम महाराज रोडगे यांच्या वाणीतून आपल्याला लक्ष्मण महाराजांच्या अभंगावरती प्रत्येक दिवशी चिंतन ऐकायला मिळते. आजच्या अभंगावर अंतरी कामे दृढ झाला या अभंगावर विशेष असं सुंदर चिंतन त्यांनी प्रतिपादन केलेलं आहे. काम हा चांगला असला, काम म्हणजे इच्छा, आणि परमेश्वराने जेव्हा इच्छा निर्माण केली तेव्हाच या सृष्टीची रचना झाली. पण ती शुद्ध इच्छा होती म्हणून या सृष्टीची निर्मिती झाली. तसा आपला काम जर शुद्ध असेल, शुद्ध भाव असेल, तो निश्चितच आपल्याला त्या परमेश्वरापर्यंत पोहोचू शकतो. हेच महाराजांनी त्यांच्या चिंतनातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या या तृतीय दिवशी अन्नदानाची सेवा करणारे शिवदास आप्पा लोहगावकर व लोहगावकर परिवार हे आजचे अन्नदाते आहेत. आता लगेचच त्यांच्या हस्ते प्रभू सिद्धेश्वराची व वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराज यांची आरती संपन्न होईल व आरतीनंतर लगेचच महाप्रसादाचं आयोजन आहे. सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा व सायंकाळी ठीक सहा वाजता शिवपाठ संपन्न होईल. तदनंतर रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी शिव हरिभक्त परायण विश्वंभर महाराज माळोदे यांचं सुश्राव्य असं कीर्तन संपन्न होईल. सर्वांनी कार्यक्रमास उपस्थिती लावावी ही सूचना. आता लगेचच आरतीला सुरुवात होईल.
आरती सिद्धराया सिद्ध साधिला स्वस्थ झाला सिद्धराया प्रभू स्वामी रे.
निर्मळा, गळा शोभती माळा, आरती सिद्धराया. सत्यरूप तुरे देवा, परब्रह्म कृपाळुवा, योगियांचा तुरे राम, जगन्नाथ तुरे देवा, आरती सिद्धराया. रत्नमय पादुकारे, पायी शोभती प्यारे, रवी शशी रोपले रे, ऐसे तुझे ते पदरे, आरती सिद्धराया. पाहणी तो त्रिकोण रे, सर्व अंगी विभूती रे, पीतांबर शोभे तुझे, निरपेक्ष तू योगी रे, आरती सिद्धराया. आशाय ते वस्त्र तुझे, शोभतसे कृपावंते, महावस्त्र शोभे तुझे, सर्वमान्य तुझे माते, आरती सिद्धराया. ब्रह्मांड हे राजवमण, मानिसे तू परिपूर्ण, अलक्ष तू निरांजन, चरणापासी लक्ष्मण, आरती सिद्धराया. दीनबंधू गुरुराया, आरती सिद्धराया. आरती लक्ष्मणा स्वामी सद्गुरु धामा, आरती लक्ष्मणा स्वामी सद्गुरु धामा. सच्चिदानंद मूर्ती हो, सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवी आम्हा, पाय दाखवी आम्हा, आरती लक्ष्मणा स्वामी सद्गुरु धामा, आरती लक्ष्मणा स्वामी सद्गुरु धामा. कलिमाजी अवतार घेऊन या भूमीवर, कलिमाजी अवतार घेऊन या भूमीवर, सिद्धाश्रमी सत्वर हो, सिद्धाश्रमी सत्वर, योग साधियला थोर, योग साधियला थोर, आरती लक्ष्मणा स्वामी सद्गुरु धामा, आरती लक्ष्मणा स्वामी सद्गुरु धामा. पुढे पुरग्रामी रही वास केला तुम्ही. पुढे आशापूर ग्रामी रही वास केला तुम्ही. येथील ज्या नामस्मरणी हो, येथील ज्या नामस्मरणी अज्ञानाचे केले ज्ञानी, अज्ञानाचे केले ज्ञानी. आरती लक्ष्मणा स्वामी सद्गुरु धामा. आरती लक्ष्मणा स्वामी सद्गुरु धामा. लिंगनाम सिद्धेश्वर आहे अनादीश्वर. लिंगनाम सिद्धेश्वर आहे अनादीश्वर. यात्रा येथे भरते फार हो, यात्रा येथे भरते फार, सदा होतो जय जयकार, सदा होतो जय जयकार. आरती लक्ष्मणा स्वामी सद्गुरु धामा. आरती लक्ष्मणा स्वामी सद्गुरु धामा. खंडेश्वर लिंग नाम समीप नंदिनी सुगमा. खंडेश्वर लिंग नाम समीप नंदिनी सुगमा. पूर्वतटी समाधी घेऊन हो, पूर्वतटी समाधी घेऊन दासा देतो वरदान, दासा देतो वरदान. आरती लक्ष्मणा स्वामी सद्गुरु धामा. आरती लक्ष्मणा स्वामी सद्गुरु धामा. सच्चिदानंद मूर्ती हो, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा, पाय दाखवी आम्हा. आरती लक्ष्मणा स्वामी सद्गुरु धामा. आरती लक्ष्मणा स्वामी सद्गुरु धामा. आरती लक्ष्मणा स्वामी सद्गुरु धामा.
आरती
शिवराजा महिम स्वामी महाराजा. वेदांताचे सार, वेदांताचे सार, मुख्य पेरियले बीज. आरती शिवराजा. समाधी महास्थळी सर्पव्याघ्रांची जाळी, निरवैर श्वाप देहो, निरवैर श्वाप देहो, समदृष्टी देण्याडी.
आरती शिवराजा. शिवभक्ती रूप झाले, विश्व शिवमाया केले. ग्रंथ हा परमरहस्य, ग्रंथ हा परमरहस्य, गुह्य प्रगट केले. आरती शिवराजा. अभंगी निरूपण अनुभविले ज्ञान. आनंद शिवदासा, आनंद शिवदासा, सर्व शुभ कल्याण. आरती शिवराजा, आरती शिवराजा, हनुमस्वामी महाराजा. वेदांताचे सार, वेदांताचे सार, मुख्य पेरियले बीज. आरती शिवराजा. ओवाळू गुरुला हरती, गुरुला हरती, लागोनी पंच प्राण ज्योती. ओवाळू ओवाळू तारक सद्गुरु मूर्ती, सद्गुरु मूर्ती, पतित भव उतरती. ओवाळू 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 गुरुला हरती, गुरुला हरती, लावोनी पंच प्राण ज्योती. ओवाळू ओवाळू. करी दया करी दया, कृपेची छाया, हरी भव भया, श्रेष्ठ गुरुराया, श्रेष्ठ गुरुराया. प्रेमे ओवाळी नाही काया, तव पदी तव पदी. गुरुलिंग जंगम सेवा, जंगम सेवा.
स्वधर्म आपुला ठेवा. हरिहरा हरिहरा अनेक सुरवरा, मार्ग दुसरा नसे की पाहता, नसे की पाहता. म्हणून श्रेष्ठ गुरु जगतारा. गुरुराज गुरुराज भक्त जन काज राखी मम राज, आलो मी शरण, आलो मी शरण. आणि विश्वनाथ हा दीन.